महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे ahmednagar शहरात पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा या मागणीकरिता क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले कृती समितीच्या वतीनं मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आलंय. क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले कृती समितीच्या वतीने ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन देत शहरात लवकरात लवकर महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा उभारावा अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी कृती समितीचे प्राध्यापक माणिकराव विधाते, अशोकराव कानडे, ज्ञानेश्वर रासकर, आनंद पुंड, मळू गाडळकर, दीपक खेडकर, भरत गारुडकर, ब्रिजेश ताठे यांच्यासह सदस्य उपस्थित होते. तर मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून ahmednagar शहरात विविध ठिकाणी महामानवांचे पूर्णाकृती पुतळे उभारण्याची प्रक्रिया सुरू झाली असून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मनपाच्या आवारात बसवण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं काम प्रोफेसर कॉलनी चौक येथे प्रगतीपथावर आहे. तसेच घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्याच्या कामाचं भूमिपूजनही झालंय. या कार्यास मनपा आयुक्त या नात्याने आपलं मोठं मोलाचं सहकार्य लाभलंय. खरं तर महात्मा ज्योतिबा फुले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु असून या महापुरुषाने गोरगरीब बहुजनांच्या उद्धारासाठी मोठं कार्य केलंय. म्हणून आपणास कृती समितीच्या वतीने विनंती करण्यात येते की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा शहरात लवकरात लवकर उभारण्याकरिता कार्यवाही करावी. तर यावेळी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी शहरात लवकरात लवकर महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती पुतळा उभारण्याच्या कामाचे भूमिपूजन करू असं आश्वासन दिलं. Bureau report, news today 24, ahmednagar.